नमस्कार, तर आपण इथे पाहतोय भारत राखीव बटालियन दोन राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया येथील जाहिरात पाहतोय. यामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई पदाकरिता भरती होत आहे. ही भरती रिक्त असलेल्या एकूण एकशे तेहतीस पदाकरिता होत आहे. तर यामध्ये तात्पुरती सुधारित निवड यादी व सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ती आपण येथे पाहणार आहोत. ही जी यादी आहे ती प्रवर्गानुसार लावण्यात आलेली आहे. तर यामध्ये आपण बघूया serial number, chest number, name, date of birth, caste, application category, parallel reservation, physical total marks, written exam marks, total marks असं त्यांनी दिलेलं आहे. तर यामध्ये ही जी पहिली आहे यादी आहे ती सुरुवातीला त्यांनी निवड यादी, त्यानंतर प्रतीक्षा यादी असं त्यांनी लावलेलं आहे. तर आपण आता पाहतोय निवड यादी, ती पण खुल्या प्रवर्गाची. तर यामध्ये आपण कट ऑफ पण पाहणार आहोत. खुल्या प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे तो एकशे सत्याऐंशीचा आहे सर्वसाधारण कट ऑफ खुल्या प्रवर्गाचा. त्यानंतर आपण पाहतोय एस सी प्रवर्ग. एस सी प्रवर्गामध्ये निवड यादीमध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो एकशे एक्क्याऐंशीचा आहे. त्यानंतर एस टी प्रवर्ग निवड यादीमध्ये सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे सत्याहत्तर मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय व्ही जे ए निवड यादी, यामध्ये व्ही जे एचा कट ऑफ एकशे पंच्याऐंशी आहे. एन टी बी, तर एन टी बी ह्या प्रवर्गाचा कट ऑफ एकशे ब्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर S B C, S B सीचा कट ऑफ हा सर्वसाधारण एकशे ब्याऐंशी मार्क्सचाच आहे. आपण ही निवड यादी पाहतोय म्हणजे सिलेक्शन लिस्ट. ओबीसी प्रवर्ग, ओबीसी प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे सर्वसाधारण तो एकशे पंच्याऐंशी मार्क्सचा आहे. तुम्ही इथे बघू शकता बावीस नंबरला. त्यानंतर S E B C, S E B C या प्रवर्गाचा सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे त्र्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ई डब्ल्यू एस निवड यादी पाहतोय आपण या सर्व. ई डब्ल्यू एस चा सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे सत एकशे सत्तर मार्क्सचा आहे. तर पेज नंबर तेरा पासून ही प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट चालू होते. तर ही वेटिंग लिस्ट पण प्रवर्गानुसार लावण्यात आलेली आहे. तर आपण इथे पाहूया वेटिंग लिस्ट मध्ये खुल्या प्रवर्गाचा सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे चौऱ्याऐंशी मार्क्सचा आहे.
त्यानंतर एस सी प्रवर्ग वेटिंग लिस्टमधील एस सीचा एकशे शहात्तर मार्क्सचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस टी प्रवर्ग वेटिंग लिस्टमधील कट ऑफ हा एकशे सत्तर मार्क्सचा आहे. व्ही जे ए सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे अठ्ठ्याहत्तर मार्क्सचा आहे. त्यानंतर एन टी बी हा कट ऑफ एकशे एक्क्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर एस बी सी हा कट ऑफ वेटिंग लिस्टचा एकशे ऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर ओ बी सी वेटिंग लिस्टमधील कट ऑफ हा एकशे चौऱ्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर S E B C waiting लिस्टमधील cut off हा सर्वसाधारण एकशे ऐंशी मार्क्सचा आहे. ई डब्ल्यू एस प्रवर्ग यामध्ये प्रतीक्षा यादीमध्ये एकशे साठचा कट ऑफ आहे. तर हा आपण सर्व प्रवर्गाचा वेटिंग लिस्टचा आणि सिलेक्शन यादीचा दोन्हीचा पण आपण येथे कट ऑफ पाहिलेला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.